रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. माझ्या बघा यूट्यूब माझ्या सॉरी Sangita Kale. हे बघा, आज आपण आहे ना कडधान्य, ओले कडधान्य त्याला मोड आलते, संपूर्ण ओले इथे वाटाणा, मटकी, हरभरा आणि पावटा हे संपूर्ण मिक्स आहे. आज आपण त्याची छानपैकी अशी भाजी करणार आहे बघा, अगदी चमचमीत. आणि ओल्या याची कशी भाजी खूप सुंदर लागते आणि हे कडधान्यमय एकदम पौष्टिक आले हे. हे बघा, इथं वाटण काढलं आहे, कोथिंबीर, कांदा, टॅमॅटो, थोडेसे शेंगदाणे 7-8, लसूण काढला आहे आणि आलं, खोबरं आहे थोडंसं. आता आपण हे कांदा आधी परतून घेऊया. मस्तपैकी तव्यावर परतून घेऊया ते, थोडंसं तेल टाकून पूर्ण मसाला आपण भाजून घेऊया. हो का, मी खोबरं टाकून घेते आता आणि टॅमॅटो बी मी टाकते. टॅमॅटो कसा ज्याच्या त्याच्या आवडीने आहे, कोणाला आवडत असेल त्यांनी टाकायचं. आणि 1 इंचीचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी. हे बघा, आता आपण पूर्ण हे परतून घेऊया. आणि प्रत्येकालाच आलं असं टॅमॅटो आवडतो असं नाही आहे, काय तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. अगदी भाजी खूप छान लागते. हो काय, पूर्ण आता मी परतून घेते. आपण हे पूर्ण परतून घेतलं की आता काढून घेऊया आपण ते आणि कुकर ठेवूयात आपण. तुम्ही म्हणसाल ह्या नेहमीच कुकरमध्ये भाजी, कुकरमध्ये भाजी खूप छान होती. अगदी 5 मिनटात भाजी तयार होते आपली. मी आता इथे 1-1.5 पळी तेल टाकते बघा कुकरमध्ये, कारण की आपलं वाटण वाटस तोपर्यंत तेल तापन. आणि फोडणीला लागणारं साहित्य, अर्धा टॅमॅटो आहे, अर्धा मी वाटणात घातला आहे, अर्धा इथं फोडणीला टाकते बघा. आणि मूठभर चांगली कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. ही भाजी एवढी छान लागते ना मैत्रिणींनो, एकदा करून बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. तुमचा एक एक सबस्क्राईब मला खूप मोलाचा आहे. त्या का आपण आता त्याच्यात जिरी मोहरी बी टाकली, ते पूर्ण आपण परतून घेऊया. आता टॅमॅटोचा कच्चापणा पार गेला पाहिजे बघा, अशा पद्धतीने परतायचं आहे. तोपर्यंत आपलं वाटण बी वाटून होतं आहे.
आणि माझे व्हिडिओ आहे ना मैत्रिणी शेअर करीत जा आणि असे ओले कडधान्य खात जा. हो काही मी घरचेच मसाले आहेत संपूर्ण टाकून दिलेत, ज्याच्या त्याच्या आवडीने प्रत्येकजण टाकीत जा. आणि संपूर्ण कडधान्याची भाजी एवढी छान लागते मिक्स, खूप मस्त लागते, अप्रतिम. आणि कुकरमध्ये कशी मऊसूत शिजते, म्हणजे कोणतीच गोष्ट अशी कच्ची राहत नाही. हे बघा किती छान परतले आता. हे बघा मी वाटण वाटून घेतलं आहे, अगदी मऊसूत वाटण वाटलं आहे बघा. आता मी ते टाकून देते आणि ते बी आपल्याला पूर्ण परतून घ्यायचं आहे. मसाला कसा आहे अजिबात वाया घालवायचा नाही. आपण छोटी छोटी एक एक जिन्नस काढतो आणि त्याच्यापासून वाटतो तयार करतो मसाला, त्याच्यामुळं अजिबात वाया नाही घालवायचा. आणि मूठभर कोथिंबीर आहे ती बी मी टाकून देते आता. आणि याच्यात कसं आहे आपल्याला हवं तेवढंच कालवण, कारण की याच्यात काय आटत वगैरे नाही एवढं, त्याच्यामुळं मापातच पाणी टाकायचं आणि अगदी मापातच भाजी आपली तयार होते. हे बघा इथं मी म्हणायचं एक तांब्याचं माप ओतलेलं आहे, म्हणजे भांडं धुवूनच तेवढंच पाणी ओतलेलं आहे. हे बघा चवीनुसार मी आता मीठ टाकून घेते. की याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे कसं आहे भाजी आपली एकदम मऊशी सूत शिजते. आणि आपल्याला हवी हो का आता आपला कुकर झालेला आहे, मी तुम्हाला काढून दाखवते ही भाजी. बघा किती छान एकदम अगदी ग्रेव्ही, आपण ग्रेव्ही कशी असते त्याप्रमाणे ही भाजी झालेली आहे, खूप मस्त. कसं आहे कोणाकोणाला जास्त पातळ आवडते तशा पद्धतीने करू शकता, आमच्या इथं अशी आवडते आणि माणसं बी कमी. मैत्रिणी तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच उद्या भेटू. चला बाय.